नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर नारायणगाव अवकाली बत्तीस क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर अवकाली सतरा क्विंटल, किमान दर तीन हजार पाचशे रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती खेड चाकण अवकाली एकशे पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये. पुढील बाजार समिती श्रीरामपूर अवकाली आहे तीस क्विंटल, किमान दर दोन हजार पाचशे रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती सातारा अवकाली दहा क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सातशे पन्नास रुपये.